नमस्कार शेतकरी बांधवांनो, सोयाबीनवरती पडलेला रोग आणि गोगलगाय सोयाबीनची कशा प्रकारे पानं खायला लागले ही मी तुम्हाला डायरेक्ट लोकेशन दाखवणारच आहे बरं का. ह्या ठिकाणी सोयाबीनचा पाला ही गोगलगाय खायला लागले. तर चला मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो इकडं. तर हे बघा, सोयाबीन पेरलेलं आहे आणि ह्या सोयाबीनचा पाला ही गोगलगाय भरपूर खाते आहे बरं का. माझ्या डोळ्या देखता हिनं एक झाड संपूर्ण खाल्लेलं आहे. एका झाडाचा हिनं पाला संपूर्ण खाल्लेला आहे. थोडंच पान राहिलं आहे, ती पण खायला लागली आहे बरं का. तर म्हणलं एक व्हिडिओ काढून तुम्हाला कशा प्रकारे सोयाबीनचा पाला खायला लागले गोगलगाय दाखवावं. तर ह्या वावरावर भरपूर गोगलगाय आहेत आणि सोयाबीनला भरपूर हानी होते आहे राव. मला पण काय तर आता देशी जुगाड करावं लागणार आहे, याच्यावरती फवारणी करावंच लागणार आहे, याच्यावरती काही ना काही नियंत्रण करावंच लागणार आहे. मी गेला एक व्हिडिओ बनवला होता कुठलं औषध वापरायचं काय नाही, तर मला औषधाची संपूर्ण माहिती आहे बरं का. पण मी कशाला पाप करावं, आपल्या हातून पाप नको म्हणून मी फवारणी केलेली नव्हती. पण आता जर मी गप्प बसलो, फवारणी जर नाही केलो तर माझं 1 हेक्टर सोयाबीन हे वाया जाणार आहे. संपूर्ण गोगलगाय त्या खाऊन टाकणार आहे, त्या सोयाबीन व्यवस्थितरित्या येऊच देणार नाही त्या ह्या. तर त्याच्यामुळं मी आता निर्णय घेतलेला आहे, सोयाबीनचं वावर आपण फवाराचं आणि ह्या गोगलगाईचा काहीतरी नायनाट करून टाकाचा. तर मी सुद्धा आता फवारणार आहे बरं का. मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी फवारणार नाही शेती, किती पण नुकसान होऊ द्या असं तसं. पण राव संपूर्ण जर नुकसान झालं तर आपल्या शेतीचा खर्चसुद्धा निघणार नाही. संपूर्ण रोग पडला तर संपूर्ण हानी होऊन जाणार आहे. लयच अवघड झाले बरं का खरं सांगायला गेलं तर. एकीकडे ती आळ्या पडलेल्या, एकीकडे करपा, एकीकडे रासायनिक खताचे वाढलेले ते भाव आणि एकीकडे ह्या गोगलगाईचं लागलेलं पिकावरती संकट. तर खूप खूप प्रकारचं राव नुकसान होतंय. तुम्हीच बघू शकता लाईव्ह लोकेशन ही कसं गोगलगाय खाया लागले राव. हिनं एक संपूर्ण झाडच खाऊन टाकलेलं आहे. मी तुम्हाला लय झुमवून दाखवलं असतं बरं का व्यवस्थितरित्या, पण आपल्याकडं मोबाईल नाही चांगल्या क्वालिटीचा आणि मोबाईल कसला पण राहिला आणि जास्त जवळ गेलं आणि झूम करण्याचा प्रयत्न केला तर व्यवस्थित दिसत नाही, तिथं ब्लर होऊन जातंय पूर्ण.
कसे कशाची तर काळजी घ्यायची शेतकऱ्यांनी ही समजत नाही आपल्याला आता. इतके दिवस अमेरिकन लळी आळी, इतके दिवस अमेरिकन आळी, उंट आळी, हत्ती आळी, घोडा आळी इतक्या त्रास देत होत्या आणि आता गोगलगाईचा सुद्धा त्रास चालू झालेला आहे.